हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या कॉलनीत तयार झालेली माणसं आहेत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सातारा शहर राजधानी आपण ज्याला म्हणतो, या राजधानीच्या अशा या बुदंड अशा या लोकसंख्येतून निर्माण केलेलं एक नेतृत्व, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचं भव्य दिव्य स्वागत. जोरदार टाळ्या वाजवू त्यांच्यासाठी आपण. जोरदार स्वागत, जोरदार स्वागत. आपण इथे आलात, मनापासून मनापासून आभारच. महाराष्ट्रात
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेना यांच्या IIT इंजिनिअरिंगच्या कडून आधुनिक तंत्रज्ञानाने 50 व्हील या ठिकाणी चेअर उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याची वाटप या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री तसेच या ठिकाणी शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी साहेब या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपण निर्णय घेतला आणि गुवाहाटीला खऱ्या अर्थाने शिवसेनेला न्याय त्या ठिकाणी मिळाला आणि आज खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात पेरमुडच्या ठिकाणी, मुरली त्या ठिकाणी, हे पण ठिकाण त्या ठिकाणी या प्रभाग 5 मधून सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा मावळा निलेशजी मोरे साहेब हे तुमच्यावर खऱ्या अर्थाने सुरुवातीपासून आजपर्यंत आहेत. आज या ठिकाणी साहेब आपल्या हातून या ठिकाणी या दिव्यांग लोकांना या ठिकाणी व्हीलचेअरचं वाटप डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, एकनाथ भाई.
सर समोर बघा. सर समोर.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब फाउंडेशनच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे.
ओके. जा ना, जा.
जरा मागे सर.
समोर सर. मागे आहे ना.
जरा मध्ये थांबू नका. द्या, द्या.